भाजपचं मिशन महापालिका. आज भाजपचं शिर्डीमध्ये अधिवेशन. अधिवेशनाला अमित शहा राहणार उपस्थित. मुंबई चेन्नई एक्सप्रेसवरती दगडफेक. पारेवाडी वाशिंदे दरम्यानची घटना. सोलापूरमध्ये 10 दिवसांमध्ये दुसऱ्यांदा दगडफेक. परळीमध्ये टिप्परच्या धडकेमध्ये सरपंचाचा मृत्यू. राखेची वाहतूक करणाऱ्या वाहनाची धडक. गेम खेळण्याचा बहाणा, अल्पवयीन मुलीवर अत्याचार. पैठणच्या पाटेगावमधील धक्कादायक घटना. बाप लेकाविरुद्ध पैठण पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल. वाशिममध्ये लूट, आरोपीला लातूरात अटक. 1 कोटी 15 लाख रुपये लुटणाऱ्या आरोपीला बेड्या. वाशिमच्या स्थानिक गुन्हे शाखेची कारवाई.